गाइस, ये देखो चना है, बहुत अच्छा है खाने के लिए, एकदम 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 भारी. चव एवढी भारी आता इथं का
तुम्ही वाटूच नाही शकत.
आमच्या शेतावरची आहेत ना, इंजेक्शन बिंजेक्शन औषध बिषध काही नाही वापरलं.
बरोबर.
आणि तुम्हाला एक सांगत आहे, हे भारी मस्तपैकी शेंगा आहे.
आम्ही तुम्ही चणा दाखवू दाखवू शकता का आम्हाला थोडेफार कसे दिसतात?
हा दाखवू शकतो.
बघा लागायला एकदम मस्त
हा मस्त आहेत रे.
खार खार एकदम खार, हिर हिरवे हिरवे भरट.
आणि लागायला बाबा ला भारी लागतात.
ते
मी प्रियांश मी स्पर्श पाटील.
मी प्रियांश पाटील. आता या बघा मस्तपैकी शेंगा आहेत.
मी तुम्हाला शेंगा दाखवत. हे मस्त शेंगा आहेत.
शेंगा या या
ए, कुठे आहेत दाखवा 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 जरा
हे बघा किती शेंगा आहेत.
शेंगा दाखवा जरा.
हा, आता या हे शेंगा झाले. तुम्हाला झाड बघायचं असेल शेंगांचं कसे असतात तर हे बघा असं असतं.
बघा अशा. आणि वाटाणे
हे झाड आहेत का? शेंगा दाखवा तो कुठे आहेत शेंगा?
हा शेंगा बघा आता हे
अरे वा वा, चांगले शेंगा आहे.
या बघा, या बघा शेंगा, हे बघा शेंगा असं खोडायचं असं.
शेंगा कुठे? हं.
आता असं खोडाल तरी तुटल.
बरोबर.
आणि दाबून बघायचं का बी आहे का नाही.
हे फुले कधी तोडायचं नाही, कारण की याच्यापासूनच ते बनतात,
काय ते?
शेंगा बनतात मला.
ओके.
आणि असे होतात तेव्हा घ्यायचे नसतात.
हा हे हे मेलेले आहे शेंगा. हे भारी शेंगा,
तुम्हाला हातकाल ना का इथे तुमच्या समोर आहे.
हे शेंगा धर रे. यो आहे स्पर्श पाटील, मी आहे प्रियांश पाटील. तुम्हाला किती वेळा सांगला पण तुम्हाला लक्षात नाही.
ते आम्ही काय करू?
आणि आमच्या चॅनलचं नाव पाटील चॅनल. धर रे. आमच्या कुटुंबाचं नाव सकुटुंब. कोणतं तिकडे ना येते का आमच्या शेताचं सामान. हे शेंगा खुरायला वा चांगलं काम आहे, पण आता आम्ही नाही वापरत, वापरतो पण कधी कधी.
ग्लो.
आणि आणि जर
कोणाला ठोकायचं असेल तर ती जरा.
पाणी बनवायचं असेल तर पाईप बी बंद झालं तर असं ठोकायला.
ओके.
ए, थांब काका थांब, घे बाबा बाबा घे. मिरच्या मिरच्या नाही.
दाखव.
तिथेच.
चला तुम्ही कुठं
ए दुधे दाखवतो पैसे ताण.
आणि हे आहेत मिरच्या.
हे बघा, छोटे छोटेसे फणस आहे. तुम्ही जवळ जवळ बघून बघू शकता. असलं भारी शेंगा शेंगा पण आहेत. हे बघा, हे जास्त बारके असतील तर असे दिसतात. आणि झाड बघा किती मोठं आहे याने.
आणि हे बघा जरासं मोठं झालेला फणस.
आणि हे कुठलं झाड?
ही बघा आमची विहीर.
हे बघा आमची विहीर बघा. चला लवकर, तुम्हाला घाई झाली असेल.
ही बघा आमची खान.
आमच्या शेतात कोणी येऊ नये म्हणून हा आमचा इंजिन त्यातून मिळते.
हा आमचा इंजिन.
आणि आमची विहीर बघाल तर किती ओंड आहे, तुम्हाला पा- पाहायचं आहे.
चालू
ए चल इकडे.
आणि ही बघा आमची विहीर.
चालू करत चालू ते जर चालू करत आहे.
म्हणा येतं
हा. त्याला जा ना, त्याला रास जोर लागतो.
बदे बघू म्हणा येतं की.
हॅलो गाईज, आता आता आम्ही
हे आता आम्ही आमची मोटर चालू करणार आहोत, लगे पाणी येईल.
हे बघा, थोडा पाणी काय टाकायला लागतं, नाही तर तो खराब होईल. आता इथे असं घुमावं लागल.
फिरव.
हे बघा,
बघू बघू थांब. असं ना असा
आता फिरत आहे. याला जास्त दम नाही, पण तो फिरू शकत आहे.
थांबा बाई लाव चुप नाशीच दे.
इसको चापट देने के लिए मजा आता है. इकडे हो.
परशा असं बरं त्या
जिंदाबाद.
आम्हाला ताकद आहे.
आहे. बोल.
हाय गाईज, हे बघा आमचे वांग,
टमाटर
वांग ते
वांगी ती काय बघ.
ना.
हाय गाईज, हे बघा दुधिया. हे बघा आतमध्ये असतं दुधिया. हे बघा जेव्हा मोठा होतो तेव्हा एकदम मस्त लागतो. आणि हे आमचं शेत शेत जेव्हा शेतात येतो तेव्हा वेगळीच मजा असते.
हा आमचा श्री मलंगगड
ते बघा ते श्री मलंगगड.
आमच्या शेतावरून दोन किलोमीटर अंतरावरती आहे.
ए, ताणे कोणा तू नाही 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 तो का आउट करता खाली नाही बाहेर कुठं पैसे तर बोलावी
आमच्या शेतावरनं दोन किलोमीटर जातो तर आपल्याला श्री मलंगगड भेटतो.
त्यांची जरासं पाणी.
दोन वेळा भरला तर त्यावेळेस पण न्याला नली वाटा कापून न्याला, मग नली दुसरी आणली परत तू नाचून हा. ते त्या त्या टाकलं त्यावर टाक.
अरे खाली हो ना.
अरे थांब ना मग, मी एकटाच काम करू. हे बघ, कापा तिथं. अरे,
खाली वाकून टाक.
आता कुठं दिसतं?
अंकुश बाटली टाक, तुझी बाटलीला लावू.
हा.
अंकुश बाटली लावतो.
तो बघ ते तिथे.